औरंगजेबाची कबर. कवितेचं शीर्षक आहे औरंगजेबाची कबर. कर्जमाफी, बेरोजगारी, आर्थिक दिवाळखोरी. कर्जमाफी, बेरोजगारी, आर्थिक दिवाळखोरी, सगळेच मुद्दे राहिले बाजूला, मुद्दा भलताच विधानसभेत गाजू लागला. कर्जमाफी, बेरोजगारी, आर्थिक दिवाळखोरी, सगळेच मुद्दे राहिले बाजूला आणि मुद्दा भलताच विधानसभेत गाजू लागला. राजकीय नेते इतिहासकार झाले, राजकीय नेते इतिहासकार झाले आणि पुस्तकांमधला इतिहास तोडून मोडून व्हॉट्सअपवरती येऊ लागला. पुस्तकांमधला इतिहास तोडून मोडून व्हॉट्सअपवरती येऊ लागला आणि कबरीत गाडलेला औरंगजेब पुन्हा एकदा जिवंत होऊ लागला. कबरीत गाडलेला औरंगजेब.